हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Early. Earlyचा मराठी अर्थ आधी, लवकर, अगोदर, वेळेच्या प्रारंभीचा, प्रथमचा, प्राथमिक किंवा पहिला होत आहे. Earlyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I wake up early every day. दुसरा वाक्य आहे, She arrived early for the meeting. तिसरा वाक्य आहे, The train came early at the station. चौथा वाक्य आहे, He finished his homework early. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.